Samachar Ab Tak, सत्य का साहस।
महाराष्ट्र राज्याच्या पासष्टव्या स्थापना दिनानिमित्त जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते ध्वजारोहण गोंदिया जिल्ह्यातील स्थानिक पतंग मैदान येथे पार पडले. ध्वजारोहण करून सर्व राज्यवासियांचे अभिनंदन करून शासनाच्या अनेक योजनांचा लाभ त्यांना मिळावा व एकात्मतेचे महत्त्व त्यांनी सांगितले. यावेळी पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, जिल्हाधिकारी व मुख्याधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. विविध पोलीस दलाकडून यावेळी संचलन करण्यात आले आहे.
विकसित महाराष्ट्र निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्राला पग प्रगतीपथावर आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांनी मिळून काम करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आज आपण पाहतो चौसष्ट वर्ष झाले आणि चौसष्ट वर्षामध्ये आज आपण पाहतो की त्या काळ आणि आज का आजच्या काळामध्ये फार मोठा फरक झालेला आहे आणि त्या दृष्टीने सगळ्यांनी मिळून आणखीन महाराष्ट्राला प्रगतीपथावर घेऊन जाणं सगळ्यांची जबाबदारी आहे. आचारसंहिता असल्यामुळे काय आता सध्या आपल्याला चार जूनपर्यंत काय करता येणार नाही. एकदा सगळं संपल्यानंतर मग एक एकदा सगळ्यासोबत बसून मार्ग काढता येईल, काय झालं काय नाही. आता तुम्ही माहिती दिलेलं आहे, त्याच्या चौकशी करू. सगळं उतरल्यानंतर काय ना काय बोलणं चालू राहते आणि त्या दृष्टिकोनातून लोक एकमेकावर टीका करतात. मग सगळं स इलेक्शन संपल्यानंतर सगळं आम्ही एकत्रित येतो. ज्याप्रमाणे मी आणि आमचे विरोधी पक्षनेते एकमेकाच्या विरोधात बोललो, आता सगळं संपलं. आता जे हो बात गई हो गया, पुरता होता सगळं विषय संपला. जे होईल आता त्या त्यांच्या मर्जीवर आहे, ते केव्हा करतील, तारीख निश्चित ते करतील, परंतु जे व्हायचं आहे होईलच.